नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता प्रियावर हल्ला कोण करणार, का करणार आणि यातून प्रियाचा जीव कोण वाचवणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की सायली आणि अर्जुनने फाईलची अदलाबदल करून प्रियाला धूळ चारलेली असते आणि त्यामुळेच प्रियाचा राग खूप अनावर झालेला असतो. तर रविराज किल्लेदारांनाही प्रियाचा खूप राग आलेला असतो. ते रागातच म्हणू लागतात, तन्वी आज खरंच मला लाज वाटत आहे तुझी की तुला माझी मुलगी म्हणायला. खरं तर मला शंकाच येत आहे की तू खरंच माझी आणि प्रतिमाची मुलगी आहेस ना? हे ऐकल्यानंतर मात्र प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रिया ही सगळं काही सावरण्याचा प्रयत्न करत असते, परंतु रविराज किल्लेदार तिच्याशी बोलायलाच तयार नसतात. तर प्रियाने केलेले हे सगळे काही उद्योग महिपत शिकरे आणि साक्षीलाही समजलेले असतात. तर साक्षी ही प्रियाला जाब विचारत म्हणू लागते, अगं नक्की काय घडलं आहे हे सगळं? अगं तुझ्या हातामध्ये जर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल लागली होती, मग त्या अन्नपूर्णाच्या हातात देताना फाईल कशी काय बदलली? महिपत शिकरे प्रियाला विचारतात, जादू झाली का, की आकाशात गेली की गडप झाली? तर प्रिया मात्र खूप चिडलेली असते. प्रिया म्हणू लागते, कुठे गेली मला खरंच काही माहीत नाही. तर नागराजला मात्र खूप राग आलेला असतो. नागराज म्हणू लागतो, अहो महिपत शेठ, फाईल कुठे गेली हे तर तिला माहितीच नाही आहे, परंतु आपल्याला एक गोष्ट क्लिअर झाली आहे की ही एक बेअक्कल मुलगी आहे, तिला कसलीही काडीची अक्कल नाही आणि आपल्या तर काही उपयोगाची नाही आहे. अशी बिनडोक मुलगी मला कळत नाही का आपण हिला पोसायचं, हिच्यावर एवढा पैसा का खर्च करायचा? हे ऐकून मात्र प्रियाला खूप राग आलेला असतो. तर प्रिया ही नागराजला म्हणू लागते, का मी रविराज किल्लेदारांची मुलगी आहे तन्वी, एवढं तरी तुम्हाला माहितीच आहे ना? महिपत शिकरे प्रियाला म्हणू लागतात, हे बघ, मी तर बिझनेसवाला माणूस आहे, जिथे माझा फायदा तिथेच माझा वेळ आणि पैसा मी गुंतवत असतो. मग तुझ्यावर मी पैसा का गुंतवावा? असं तुझ्याकडे काय कारण आहे की ज्यामुळे मी तुझ्यावर पैसा गुंतवावा? तर प्रिया ही महिपत शिकरेंना म्हणू लागते की मी रविराज किल्लेदारांची मुलगी आहे हे मी तुम्हाला आताच सांगितलं ना. तर नागराज म्हणू लागतो, हो का, परंतु तुझा तर उपयोग आमच्यासाठी झिरो आहे. तर त्यानंतर साक्षी ही प्रियाला म्हणू लागते, तुला तर कामही कुठलंच नीट जमत नाही, आजपर्यंत तू कुठलंही काम नीट केलंच नाहीयेस, त्यामुळे आता तुझा आणि आमचा काहीही संबंध नाही. अगं तुझ्यावर फुकटचा वेळ आणि फुकटचे पैसे घालवायला आम्हाला वेड लागला नाही आहे प्रिया. तर त्यानंतर साक्षी ही प्रियाला म्हणू लागते की तुझ्या त्या खोट्या बापाने आमची केसही सोडली आहे आणि उलट आता तुझ्यापासूनच आम्हाला धोका आहे. आणि म्हणूनच नागराज आणि साक्षी आणि महिपत शिकरे प्रियाला उचलून अचानक आपल्या टीममधून बाहेर फेकण्याचा प्रयत्न करतात. तर प्रियाला मात्र खूप राग आलेला असतो. प्रिया ही नागराज आणि साक्षीला आणि महिपत शिकरेंना धमकी देत म्हणू लागते की आता तर तुमचं खरं रूप मी अर्जुन समोर कधीही आणू शकते. तर प्रिया ही महिपत शिकरेंना म्हणू लागते, ही साक्षी तिने तर एवढ्या चुका केल्या, परंतु तिच्याकडे तर तुम्ही लक्षही दिला नाही आणि तिला कुठली शिक्षाही दिली नाही, परंतु माझ्यासाठी एवढीशी चूक झाली तर मला एवढी मोठी शिक्षा की तुम्ही तुमच्या टीममधूनच मला बाहेर काढायला निघालात.
त्यामुळे साक्षीला आता खूप राग आलेला असतो. साक्षी म्हणू लागते, तू कोणाला बोलते कळतेस का? मी महिपत शिकरेंची मुलगी आहे, साक्षी शिकरे. आणि बोलताना जरा विचार कर, तू आमची कठपुतली आहेस, मी तुझी कठपुतली नाही आहे. तर प्रिया म्हणू लागते, हो का? तर साक्षी म्हणते, आत्ताच्या आता इथून निघून जायचं, आमच्या तोंडासमोरून चालती हो, कोणालाही तुझी गरज नाही आहे. तर साक्षी ही प्रियाला म्हणू लागते, एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, यापुढे तुला आमच्या कुठल्याही प्लॅनमधला एक शब्दसुद्धा मी कळू देणार नाही, कारण तुझी किंमत शून्य आहे. तर हे ऐकून मात्र प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया रागाने साक्षीला म्हणू लागते, अच्छा म्हणजे एवढी वर्ष कष्ट मी केली, गेली वर्षभर त्या रविराज किल्लेदाराच्या घरात मुलगी म्हणून राहिले, तुमचं प्रत्येक काम करण्याचा मी प्रयत्न केला आणि आता मात्र मलाई खायची वेळ आली तेव्हा मात्र ती मलाई तुम्ही खाणार आहात का? म्हणजे माझ्या हातून एक चूक झाली तर त्यानंतर तुम्ही मलाई खायला तयार आणि मला तुमच्या इथून तुम्ही घालवून देणार आहात आणि हे सगळं काही करत असताना मी गप्प बसेन असं तुम्हाला वाटलंय का? ही प्रिया तुम्हाला साधी आणि सरळ वाटत असेल तर मात्र तुमची चूक आहे, कारण हिच्या हातून काहीच होऊ शकत नाही, हा तुमचा गैरसमज आहे. कारण मी काय करू शकते हे तुम्हाला अजूनही माहीत नाही. तर प्रिया ही साक्षीला म्हणू लागते, साक्षी शिकरे, एक गोष्ट लक्षात ठेव, तुमच्या हुकमाचा एका अजूनही माझ्याजवळ आहे हे विसरू नका. मी एकटीच तुला आणि तुझ्या या बापाला जेलमध्ये खडी फोडायला पाठवू शकते, त्यामुळे लायकीत राहायचं. तर त्यानंतर प्रिया ही नागराजला म्हणते, तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे नागराज किल्लेदार, अहो कारण तुमच्या हातही दगडाखालीच आहेत. रविराज किल्लेदार यांच्या बायकोच्या मृत्यूला तुम्हीच जबाबदार आहात हे सगळं काही मला माहीत आहे, हे तुम्ही विसरलात का? अहो तुम्हाला हे सगळं माहीत असताना सुद्धा तुम्ही तिघही मला टीमच्या बाहेर काढायला निघालात का? परंतु त्या तुम्हा तिघांनाही काय परिणाम भोगावे लागतील याचा जरा विचार करा, थोडा वेळ घ्या, विचार करा आणि मग मला टीममधून बाहेर काढा. प्रियाचा हा कॉन्फिडन्स पाहून त्या तिघांनाही धक्काच बसतो. तर त्यानंतर प्रियाही वेड्यासारखी मोठमोठ्याने हसू लागते. तर साक्षी चिडूनच प्रियाला विचारते, प्रिया तू असं काय करणार आहेस? तर त्यानंतर प्रिया म्हणू लागते, तुला काय वाटलं मी मूर्ख आहे का? परंतु प्रत्येक वेळी तुम्ही मला मूर्खात नाही काढू शकत. अगं तू एवढी का चिडतेस साक्षी? अगं तुला तर माहितीच आहे, तू विलासचा खून केलास आणि त्यानंतर मधुभाऊंवर तो आळ घातलास, हे सगळं काही मला माहीत आहे, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे आणि माझी साक्ष कोर्टात केस फिरवू शकते. तुझा बाप आणि तू जेलमध्ये जाण्यासाठी तयार राहा. तर साक्षी ही म्हणू लागते, तू आम्हाला अडकवणार आहेस का? अगं प्रिया, तुझ्या तोंडाच्या बातांवर कोणीही विश्वास ठेवणार नाही. तर प्रिया म्हणू लागते, काय माझ्या तोंडाच्या बातांवर? म्हणजे तुला काय वाटतं हे सगळं काही मी सांगणार आहे? अगं पुरावा दाखवणार आहे, कारण तुला जर वाटत असेल की हे फक्त मी पाहिलं आहे तर तसं नाही आहे, कारण तुमच्या या प्रत्येक कृतीचा माझ्याजवळ व्हिडिओ आहे, पुरावा आहे, त्यामुळे मी तुम्हाला कधीही जेलमध्ये टाकू शकते. तर त्यानंतर साक्षी ही प्रियाचा मोबाईल घेण्याचा प्रयत्न करत असते. तर प्रिया म्हणू लागते, मोबाईल घेऊ शकतेस तू, परंतु तुला असं मोबाईलमध्ये काहीच सापडणार नाही, कारण प्रिया एवढीही मूर्ख नाही आहे की अशा पर्सनल गोष्टी मोबाईलमध्ये ठेवायला. तू जशा मोबाईलमध्ये ठेवल्या होत्यास आणि म्हणूनच चैतन्याच्या हाती लागल्या, तसं मी मूर्खपणा केला नाही आहे की तुझ्या हाती लागायला त्या मी मोबाईलमध्ये ठेवल्या आहेत. मी अशा ठिकाणी ठेवल्या आहेत की तुम्ही मला काहीही केलात तरी ते रविराज किल्लेदारांजवळ नक्कीच पोहोचू शकतात. हे ऐकून मात्र साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. साक्षी विचारू लागते, प्रिया तू असं काही करू शकत नाही. महिपत शिकरे प्रियावर चिडत म्हणू लागतात, तू मला धमकवतेस महिपत शिकरेला? तर त्यानंतर प्रिया म्हणू लागते, शिकवत नाहीये, तुम्हाला या सगळ्या गोष्टीची जाणीव करून देत आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या विरोधात एक जरी पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला किंवा माझ्या केसालाही धक्का लागण्याचा प्रयत्न केला तर मात्र मी तुमच्या विरोधातील सर्व पुरावे कोर्टात सादर करू शकते. हो, फक्त पुरावेच सादर करणार नाही तर मी कोर्टामध्ये हे सुद्धा सांगू शकते की तुम्हीच मला धमकावलं होतं आणि तुमच्या भीतीपोटीच मी साक्षीच्या बाजूने साक्ष द्यायला तयार झाली होती, परंतु ह्या सगळ्याला साक्षी शिकरे आणि महिपत शिकरेच जबाबदार आहेत. तेव्हा मात्र तुमची काय अवस्था होईल याचा जरा विचार करा. हे ऐकताच साक्षी आणि महिपत शिकरेंच्या पायाखालची जमीनच सरकते. तर त्यानंतर साक्षी म्हणू लागते, प्रिया प्लीज असं काही करू नकोस. तर प्रिया म्हणू लागते, का आता घाबरलात का तुम्ही? तर साक्षी म्हणू लागते, प्रिया अगं आपल्या सगळ्यांची एक टीम आहे, हे विसरली आहेस का तू? तर प्रिया म्हणू लागते, आता कशाला माझ्या मागे शेपूट हलवत आली आहेस? आताच तर म्हणाली होतीस ना की तुला आमच्या टीममधून मी बाहेर टाकत आहे. आता बनवा तुम्हा तिघांची टीम आणि माझ्याविरुद्ध लढायला तयार राहा. आता शेपूट हलवत माझ्या मागे येऊ नका. तर साक्षी ही प्रियाला म्हणू लागते, प्रिया अगं तुझ्यासाठी मी काय करू सांग ना, तुला किती पैसे हवेत तेवढे पैसे मी द्यायला तयार आहे. तर प्रिया म्हणू लागते, पैसे? मला तर पैशांची अजिबातच गरज नाही आहे, कारण मी रविराज किल्लेदारांची मुलगी आहे ना, अख्ख्या करोडोची प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे. तुम्हा तिघांना जर काही करायचंच असेल ना एक करा. तर प्रियाला साक्षी विचारू लागते, काय करायचं सांग ना. तर प्रिया म्हणू लागते, कराल ना? तर साक्षी म्हणते, हो, तू जे सांगशील ते आम्ही करायला तयार आहोत, परंतु प्लीज आमच्या विरुद्ध कुठलाही पुरावा तू कोर्टात सादर करू नको. तर प्रिया म्हणू लागते, मग आता मी जे सांगते ते करा. तुम्ही तिघांनीही माझे पाय धरून माझी माफी मागायची आणि असं म्हणायचं की आम्ही यापुढे तुला असं काही बोलणार नाही, तू आमच्या टीममधली महत्त्वाची व्यक्ती आहेस, तुझा मानसन्मान राखला जाईल. हे ऐकता साक्षी, महिपत शिकरे आणि नागराजच्या पायाखालची जमीनच सरकते. तर नागराज हा प्रियाला भानावर आणत म्हणू लागतो की प्रिया तू कोणाशी बोलतेस कळतंय का तुला? अगं महिपत शेठशी तू बोलत आहेस आणि त्याचे परिणाम काय होतील माहिती आहे का? तर प्रिया म्हणू लागते, परिणामची भीती मला नाही तर परिणामांची भीती तुम्हाला असायला हवी. तुम्ही जे काही केलं आहेत ना त्यानंतर काय वाईट परिणाम होऊ शकतात हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. असं म्हणत प्रिया तिथून रागानेच निघून जाते. तर महिपत शिकरे साक्षीला म्हणू लागतात, ही पोरगी आपल्यासाठी धोक्याची घंटा आहे आणि म्हणूनच वेळेवर हिचा बंदोबस्त आपल्याला करायला हवा, नाहीतर आपणच खूप मोठ्या संकटात अडकू. आजपर्यंत आपण जे काही पुरावे पुसून टाकण्याचा प्रयत्न केला होता, परंतु हा पुरावा आपल्यासाठी धोक्याचा ठरू शकतो, कारण जेवढे हिला आपण मूर्ख समजत होतो त्यापेक्षाही अतिशय हुशार निघाली आहे. त्यामुळे लवकरच हिचा काटा आपल्याला काढावा लागेल. तर साक्षी अण्णांना विचारू लागते, अण्णा आता हिचा काय करावं? तर अण्णा म्हणू लागतात, आता हिचाही काटा आपल्या आयुष्यातून आपल्याला दूर फेकून द्यावा लागेल, नाहीतर ही धोक्याची घंटा एक ना एक दिवस आपल्याला जेलमध्ये लटकवू शकते. त्यानंतर महिपत शिकरे, साक्षी आणि नागराज मिळून प्रियाच्या विरोधात एक प्लॅन आखतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रिया ही रागानेच घरी आलेली असते आणि म्हणू लागते की ही तिघही स्वतःला काय समजतात, यांना आजपर्यंत मी एवढी मदत केली, ही सगळी मदत ही विसरून गेली आहेत का?
यांच्यासाठी मी इथे रविराज किल्लेदाराची मुलगी म्हणून या घरात राहते आहे, तरीसुद्धा यांना माझी काहीच किंमत नाही आणि आता तर मला टीममधून बाहेर काढायला निघाले आहेत. आणि इकडे सायली आणि अर्जुन तर माझा कुठलाही प्लॅन सक्सेसफुल होऊच देत नाही आहेत. आज तर माझ्या हाती फाईल लागली होती, परंतु जेव्हा मी फाईल द्यायला गेली तर दुसरीच निघाली आणि आता या सगळ्यामुळे हा रविराज किल्लेदारही माझ्यावर रुसला आहे. आता याचा राग कसा काढावा या सगळ्याचा प्रिया विचार करत असते. आणि त्याचवेळी महिपत शिकरेच्या प्लॅनप्रमाणे महिपत शिकरेची माणसं प्रियाच्या रूमजवळ आलेली असतात. ते खिडकीतूनच प्रियाजवळ पाहत असतात. तेवढ्यातच प्रियाला जाणवतं की आपल्याजवळ कोणीतरी लक्ष ठेवून आहे आणि म्हणून प्रिया ही खिडकीमध्ये पाहायला जाते. तेवढ्यातच ती माणसं घरात घुसून वर हल्ला करतात. प्रिया मात्र खूप घाबरून गेलेली असते. त्यांच्या हातातील चाकू पाहून प्रियाला घाम फुटलेला असतो. प्रिया ही स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्यांनी प्रियाचं तोंडही दाबलेलं असतं आणि त्यानंतर प्रियाला बेडवर आडवं टाकत तिच्या तोंडावर उशी धरून तिला मारण्याचा प्रयत्न करत असतात. प्रिया कशीबशी त्यांच्यापासून सुटका करण्यासाठी त्यांना दूर लोटून देते. रविराज किल्लेदारांना आवाज देऊ लागते. रविराज किल्लेदारांना प्रियाचा आवाज येतो आणि म्हणूनच ते तिच्या रूमकडे येत म्हणू लागतात, तन्वी अगं काय झालं? परंतु ते पाहून रविराज किल्लेदारांना धक्काच बसतो. ती माणसं प्रियाच्या पोटामध्ये चाकू खुपसणार तेवढ्यातच रविराज किल्लेदार त्यांना म्हणू लागतात, कोण आहात तुम्ही आणि माझ्या तन्वीला का मारत आहात? ती माणसं रविराज किल्लेदारांना पाहून घाबरून गेलेली असतात आणि रविराज किल्लेदारांच्या हाती लागायच्या अगोदरच तिथून पळून जातात. ते गुंड तिथून निघून गेल्यामुळे रविराज किल्लेदारांच्या हाती काही लागत नाही, परंतु रविराज किल्लेदार प्रियाला सावरू लागतात आणि म्हणू लागतात, अगं तन्वी बाळा ती कोण होते? प्रिया मात्र खूप घाबरून गेलेली असते. ती म्हणू लागते, बाबा मला खरंच माहीत नाही की ती माणसं कोण होती, परंतु ती मला मारण्याचा प्रयत्न करत होते. रविराज किल्लेदार घाबरून गेलेले असतात. ते म्हणू लागतात, अशी कुठलीही व्यक्ती आपल्या घरात कशी काय येऊ शकते आणि तुझ्यावर कसा काय हल्ला करू शकतात? प्रिया ही रविराज किल्लेदारांना म्हणू लागते, बाबा मला खरंच काही माहीत नाही. तर रविराज किल्लेदार मनाशीच विचार करत म्हणू लागतात. त्यांना प्रश्न पडतो की प्रियावर असा कोणी कसा काय हल्ला करू शकतात, तिची नक्की दुश्मनी कोणाची असेल, हे सगळं नक्की प्रकरण काय आहे? परंतु या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी तर जायलाच हवं, नाहीतर तन्वीच्या जीवाला धोका आहे. तेव्हा ते अर्जुनची मदत घेण्यासाठी अर्जुनला फोन करतात. अर्जुनला फोन केल्यानंतर रविराज किल्लेदार घडलेला सगळा प्रकार अर्जुनला सांगू लागतात. हे ऐकून अर्जुनला धक्का बसतो आणि अर्जुन हा म्हणू लागतो, सिनियर अशी कुठलीही व्यक्ती येऊन आपल्या घरी हल्ला करू शकत नाही, यात नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यायला हवा. त्या अगोदर आपल्याला पोलीस कंप्लेंट करावी लागेल. तर रविराज किल्लेदार म्हणू लागतात की हो, मी पोलीस कंप्लेंट करतो, परंतु या सगळ्यामध्ये तुझी मला मदत हवी आहे. तर अर्जुन म्हणू लागतो, सिनियर तुला जी काही मदत हवी ती सगळी काही मी करणार आहे आणि आपण या मुळाशी जाणारच आहोत, या सगळ्याचा आपण शोध घ्यायचा आहे. तर इकडे मात्र प्रिया खूप घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे सगळा घडलेला प्रकार अर्जुन सायलीला सांगू लागतो. तर सायलीला हे कळल्यानंतर सायली म्हणू लागते, हे नक्कीच कोणाचं तरी काम आहे की ज्याने ह्या सगळ्यामध्ये प्रियाचा काहीतरी हात असणार आणि म्हणूनच प्रियाला संपवण्यासाठी हे सगळं काही प्लॅन केलं आहे. तर अर्जुन म्हणू लागतो की हे सगळं काही कोण करत आहे आपल्याला शोधावं लागेल. आता अर्जुन, सायली आणि रविराज किल्लेदार मिळून या सगळ्याचा कशाप्रकारे शोध घेणार आणि या सगळ्याच्याच मागे महिपत शिकरे आहे हे अर्जुनला कळणार काय? आणि महिपत शिकरे प्रियाला नक्की का मारत होते, त्यामागचं कारण अर्जुन, सायली आणि रविराज किल्लेदारांना कळेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.